असताना पालकवर्गांना या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय या प्रशालेचे मुख्याध्यापक वाघमोडे सर, माझे मित्र, माझे सहकारी, या गावचे सरपंच सन्माननीय पिंटू शेठ जगदाळे, जे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार आणि दत्ता भरणे मामा यांच्यासोबत सावलीसारखे असणारे तुमच्या सर्वांचे गावचे माझे मित्र आत्मारामजी खरात साहेब, माझ्यासोबत आलेले माणदेशी कवी बाबासाहेब कोकरे आणि ज्यांचं आता PSI पदी सिलेक्शन झालं असं बडे बंधू, तुम्हा सर्वांना प्रथमतः मी सन्माननीय क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे मामा यांच्या असणाऱ्या भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि स्टेजवरील सर्व मान्यवर, सर्वांची काय नावं मला माहीत नसल्यामुळे मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आत्ताच या ठिकाणी आमचे मित्र आत्मारामजी खरात साहेबांच्या माध्यमातून या असणाऱ्या प्रशालेला एक छोट्याशा उपक्रमातून आम्हाला या ठिकाणी भरणेमामाच्या माध्यमातून एक प्रोजेक्टर वजा TV देण्यात आला. त्याचा आज आम्ही या ठिकाणी तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो. खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर मी मगाशी सर म्हणले की आत्माराम साहेब या ठिकाणी कधी कधी रागवतेत, परंतु कधी कधी राग गेल्यानंतर एक काही वेळानंतर येऊन पुन्हा एकदा सांगतात की सर असं होत असतंय. सर बरोबर आहे, आपण सर्वजण विज्ञान युगात वागतोय. ज्या गोळीचं जी गोळी कडू असते त्याचा इलाज चांगला असतोय किंवा त्याचा उपाय होणारा हा चांगला असतोय. जरी तरी ते आत्माराम दादा जरी कधी काही बोलले असतील तर त्यावेळेच्या परिस्थितीनुसार ते बोलत असतील असं मी या ठिकाणी म्हणतो. आणि खऱ्या अर्थानं अजून एक जबाबदारी आता आत्माराम दादा तुमच्याकडे वाढले. तुम्ही फक्त एक प्रोजेक्टर किंवा एक ही काही शाळेला देऊन चालणार नाही, तर पुढच्या वेळेस या भागामध्ये तुमच्या माध्यमातून तुमच्या ऐकण्यामध्ये दत्तात्रय भरणे मामाला तुम्ही हाताला धरून जाऊ शकता, आणू शकता. तर मला असं वाटतंय की या असणाऱ्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये भरणे मामाच्या माध्यमातून तुम्ही एक चांगली व्यायामशाळा या ठिकाणी द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि ती तुम्ही देऊ शकताल. आणि पुढच्या कार्यक्रमाला ज्यावेळेस त्या व्यायामशाळेचं भूमिपूजन असेल त्यावेळेस या गावकऱ्याच्या वतीनं मी एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करतो की भरणे मामाला आत्माराम दादा तुम्ही या ठिकाणी आणलं पाहिजे आणि हा भाग कसा आहे तो दाखवला पाहिजे. मगाशी सूत्रसंचालन करणारे आमचे सहकारी मित्र सरांनी सांगितलं की किती हाल अपेक्षा सहन केल्यानंतर बडे साहेबांच्या दोन्ही बंधूंचं या ठिकाणी PSI पदी सिलेक्शन झालं.
आयुष्यामध्ये मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. बड़े साहेब, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले में उड़ान होनी चाहिए. खरंच तुमच्या जिद्दीला सलाम देतो. या असणाऱ्या उजाड माळरानावरती बघितलं तर आपण पावसाळ्यात फक्त हिरवीगार मुसळ दिसते, परंतु माणदेश म्हटल्यानंतर आणि हा माण तालुका म्हटल्यानंतर बुद्धीचा या ठिकाणी दुष्काळ कधीच नाही, कायमस्वरूपी सुकाळ असणारे आपण सर्वजण माणसं आहे. या ठिकाणी सभापती साहेब आहेत. ज्यावेळी सभापती विमानातून ज्यावेळी दुसऱ्या मुंबईला गेले त्यावेळेस त्यांचा किस्सा माहीत असेल त्यांना. परंतु मी जाता जाता या असणाऱ्या लहान चमूना किंवा या असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एक बडे साहेबांच्या माध्यमातून एक छोटीशी मी गोष्ट सांगू इच्छितो. आयुष्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि हे संपादन करायचं असेल तर आपलं ध्येय गाठणं गरजेचं आहे. जसं बडे साहेबांनी मगाशी सांगितलं की 20 जानेवारीच्या वेळेस मी या ठिकाणी पेपर वाचत होतो आणि त्यावेळेस असणारा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष कोण असा मला त्यावेळेस मेटकरी सरांनी ज्यावेळेस विचारलं, खरे त्याच्या पाठीमागचा दूरदृष्टिकोन सरांचा असणार आहे. बडे साहेब आणि तुमच्या बंधूंना माझ्या वतीनं शुभेच्छा आहेत. आत्माराम दादा, बघितलं गेलं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक चढ उतार येत असतोय, परंतु मनामध्ये जर एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर मनामध्ये संकल्प करणं गरजेचं आहे. आज जरी आपण बराच उशीर झालाय, ऊन तळपते, ऊन कवळवून आता मोठ्या उन्हामध्ये रूपांतर व्हायला लागलंय, परंतु आयुष्यामध्ये संकल्प केल्यानंतर कुठलीही गोष्ट साध्य होते होत नाही असं काही नाही. आपण सर्वजण पंढरपूरच्या पांडुरंगाला जातो, आषाढी वारीला जातो, कार्तिकीला जातो आणि आयुष्यामध्ये संकल्प केल्यानंतर काही झालं तर चालेल, पण तो जोपर्यंत आपला संकल्प तडी जात नाही तोपर्यंत आपण त्या संकल्पापासून बाजूला हटलं नाही पाहिजे. असाच एक वारकरी होता आणि वारकरी त्या ठिकाणी पंढरपूरच्या पांडुरंगाला चालला होता आणि पंढरपूरच्या पांडुरंगाला गेल्यानंतर तो एवढा चिकूट वारकरी होता की त्यानं ठरवलं होतं की मी जरी त्या पंढरपूरच्या वारीमध्ये गेलो तर एकही रुपया मी खर्च करणार नाही. आता सर्वजण इथं बुजुर्ग लोक आहेत, सर्वांना माहित आहे. त्यानं ठरवल्यानंतर तो पंढरपूरमध्ये गेला, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं आणि रुक्मिणी मातेचं विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर तो त्या असणाऱ्या पंढरपूरच्या पेठेतून फिरायला लागला. विठ्ठल हा सर्व देवांचा देव आणि गोरगरिबांचा तारणहार होता. त्याला माहित होतं की या असणारा शेतकरी खरं जर रुपये खर्च करणार नाही तर आपण देव असून काय उपयोग आहे. त्या विठ्ठलानं काय केलं तर एका लहान मुलाचं सोंग घेतलं. बडे साहेब, त्या असणाऱ्या विठ्ठलाने एका लहान मुलाचं सोंग घेतलं आणि ज्या पद्धतीने आपल्या कपाळी अष्टीगंध लावतोय त्या पद्धतीने ते विठ्ठल रूपी मुलानं काय केलं तर गेला आणि त्या शेतकऱ्याच्या काय केलं तर डोक्याला अष्टीगंध लावला. आता अष्टीगंध लावल्यानंतर आपल्याला सर्वांना माहित आहे की तो लहान